हाय, हॅलो, नमस्कार, welcome to Sonu fashion designer. तर मैत्रीण, आज आपण 28 साईजचं परफेक्ट पेपर कटिंग बघणार आहोत. त्याचबरोबर ब्लाऊज कसा कट करायचा, अस्तर विथ मेन फॅब्रिक. तर ह्या व्हिडिओमध्ये मी सगळं दाखवणार आहे, मापं कशी घ्यायची. चला तर आपण 28 साईजचा ब्लाऊज आहे. आता आपण मागचा गळा मोजणार आहोत. तर मागचा गळा आलेला आहे 6.5 आलेला आहे, त्यात अर्धा इंच मिळून 6.5 झालेला आहे. तर तुम्ही अगोदर मागची उंची घ्यायची आहे. बघा, मागची उंची आहे 11.5, त्यात अर्धा इंच मिळवला म्हणजे 12 इंच ही झालेली मागची उंची. त्याच्यावरूनच पुढची उंची निघते, म्हणजे 11.5 प्लस अर्धा म्हणजे 12, 12 इंच टोटल उंची निघालेली आहे. चला त्याबरोबर आता आपण बघणार आहोत पुढचं. बघा, आपण एवढी मापं घ्यायची आहे. त्यासाठी आपण अगोदर चेस्ट घेतले आहे. चेस्ट आहे 7 आहे, त्यामध्ये 1 इंच मिळवलेला 8 आहे, पण त्यात अर्धा इंच मिळून आपण 8.5 घेतलेला आहे. बघा, हा ब्लॅक ब्लाऊज आहे त्यामुळे समजत नाही, तरी पण मी सांगण्याचा प्रयत्न करत आहे. आता सगळ्यात छोट्या मापाचा ब्लाऊज आहे हा. आता इथं पुढचा गळा आहे, पुढचा गळा आहे इथं 4.5, तर त्यात आपण अर्धा इंच मिळून 5 इंच घ्यायचा आहे. पुढचा गळा 4.5 आलेला आहे, त्यात अर्धा इंच मिळून टोटल 5 इंच झालेला आहे. बघा, त्यानंतर आपण घ्यायचा आहे मोंढा. बघा, आता इथं उंची झालेली आहे. त्यानंतर पुढचा गळा लगेच वहीवर लिहून घ्यायचा आहे. जेवढे आपले 9 मापं आहे तेवढे तुम्हाला कटोरी पेपर कटिंगसाठी लागतात, हे लक्षात राहून द्यायचं आहे. तर मी एकदा परत तुम्हाला दाखवते पुढचा गळा. जिथं आपले लास्ट सेंटर येतो गळ्याचा, तिथून आपला पुढचा गळ्याची लाईन येणार आहे, ते पण लक्षात असायचं. त्या अगोदर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आता बघा, जी चेस्ट आहे ती आपल्याला घ्यायची आहे. कुठून, जिकडून आपण बटनाला बघा तिथे होल दिसते त्या बाजूने आपण घेतलेला आहे, त्याच बाजूनच घ्यायचे आहे. आता इथं चेस्ट आलेले आहे 7, त्यात 1 इंच मिळवायचं आहे, पण टोटल 1 इंच म्हणजे चेस्ट कसं काय पेपर कटिंगवर आपण परफेक्ट कटिंग करणार आहोत, त्यामुळं आपण चेस्ट 1च इंच ॲड करायचे आहे. 7 आणि 1 8, त्यात अर्धा इंच अजून मिळवायचे. मी तुम्हाला 9 पण मार्जिनसाठी तुम्ही नवीन असाल तर थोडे जास्त पकडायचे आहे, म्हणजे 7 ते 2 इंच ॲड करायचे आहे मार्जिनसाठी. तर इथं मी 8.5 घेतलेला आहे, म्हणजे आपली 6.5 येते, पण मग थोडंसं जास्त असलं तर आपल्याला कमी जास्त पण करता येतं. त्यानंतर आता आपल्याला क्रॉस पट्टी वगैरे झालेली आहे. क्रॉस पट्टी 3 आणि 3.5ची घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला बाही घ्यायची आहे. बाही आलेली आहे 5.
हा अस्तरचा ब्लाऊज असल्यामुळे त्यात 1 इंच ॲड करायचा आहे. टोटल झाले 6 इंच. आता या ठिकाणी आपला पुढचा गळा, चेस्ट, मागचा गळा आणि पुढची उंची झाली आहे. आता इथं मोंडा घ्यायचा आहे. मोंडा घेतला आहे. कसा मोंडा पकडायचा, शोल्डरपासून तर इकडं मोंड्याच्या सरळ लाईन पकडायची आहे. तर मोंडा आलेला आहे 4.5, त्यात अर्धा इंच मिळवायचा आहे. टोटल झाला आहे 5 इंच. बघा ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मापं कशी घ्यायची, पेपर कटिंग कशी करायची, जी कटोरी आहे ती कशी वाढवायची आणि त्यानंतर बाही कशी कटिंग करायची, प्लस अस्तरवर कटिंग सगळं दाखवलं आहे. त्यासाठी व्हिडिओ स्किप नका करू, व्हिडिओ कंटिन्यू करा. आता बघा शोल्डर आहे, शोल्डरच्या मध्ये केलेला आहे 10.25 आलेला आहे, त्याचा टोटल 5.25 केलेला आहे आणि 2.25 असं आपण शोल्डर घेतलेला आहे. बघा शोल्डर कसं मोजायचं ते पण दाखवलं आहे. ह्या बाईपासून त्या बाईपर्यंत आपण शोल्डर मोजून घेतलेला आहे. अशा प्रकारे आपले पूर्ण माप झालेले आहे. कटोरीचं पण माप झालेलं आहे. कटोरी आलेली 4, मागचा गळा, चेस्ट, मोंडा, पुढचा गळा. आपल्याला 9च मापं पाहिजे नव्हती, तर एवढी मापं आपल्याला झालेली आहे. बघा आता आपल्याला घ्यायची आहे, हे किती आलेली आहे, आपली उंची किती घ्यायची आहे. बघा उंची घ्यायची आहे 11.5, त्यात अर्धा इंच मिळून 11.5 आणि 12 इंच घ्यायचे आहे. म्हणजे मागची 11.5, पुढची 12, अर्धा इंच, अर्धा इंच आणि पुढची उंची कटोरीमध्ये जास्त असते. बघा पूर्ण 11.5 आणि 12वरती आपण खून करून घेतलेले आहे. बघा पेपर बंद बाजू माझ्या साईडनं आहे, जी मोकळी बाजू आहे ती समोरच्या साईडनं आहे, ते लक्षात घ्यायचं आहे. पेपर डबल फोल्ड केलेला आहे आणि आता इथं झालेली आहे आपली जी उंची असते ती झालेली आहे. आता आपण काय करायचं, चेस्ट पण मोजून घ्यायची आहे. चेस्ट किती आहे आपली 8.5. तर आपण लक्षात असू द्या, मी बंद बाजू माझ्याकडून केलेली आहे. आणि आता चेस्ट आपण आता पुढची उंची झाल्यानंतर आपण चेस्ट सगळीकडे 8.5 8.5च्या खून करायचे आहे. बघा 8.5च्या खून करून आपण 8.5 8.5च्या खून करायचे आहे आणि आपला चौकोन तयार करून घ्यायचा आहे. तुम्ही जर कटिंग काळजीपूर्वक बघितली तर पेपर कटिंग काळजीपूर्वक बघितली तुम्हाला सहज जमून जाईल. इतकं सोप्या पद्धतीत मी सांगितलं आहे. बघा आता चौकोन तयार झालेला आहे. आता त्यानंतर आपण ते कट करून घ्यायचं आहे. आता इथं आपली उंची आणि चेस्ट कशी घेतली आहे तुम्हाला दाखवलं. 11.5 आणि 12 ही झाली उंची आणि वरती आहे ती झालेली आहे आपली चेस्ट, जी छाती असते ती. त्यानंतर आपण पूर्ण पेपर 2 लेयर कट करून घेतलेला आहे. 12 इंच खून केलेली होती आणि चेस्टची जी आहे ती पण कट करून घेतली. 2 मापं कट करून झाले आहे. त्यानंतर आपली जी मागची उंची आहे ती एक पेजवर एक लेयरवर कट करून घ्यायची आहे.
बघा, कटिंगची पद्धत सोपी आहे, तशी स्टिचिंगची पण पद्धत खूप सोपी आहे. तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करत चला. आता हे इतकं छोटं माप आहे, त्यामुळंच मी छोटं माप कसं कट करायचं आहे तुम्हाला त्याची कटिंग दाखवली आहे. बघा, त्यानंतर एक लेयरवर आपली जी मागची उंची होती ती कट करून घ्यायची आहे. बघा, मागच्या उंचीपेक्षा पुढची उंची काय अर्धा इंचानी कटोरीची जास्त असते, हे लक्षात असून द्या. प्रिन्स कट फोर टकसाठी 1 इंच असते. त्यानंतर पेपर पलटी केलेला आहे. बघा, आता बंद बाजूकडून आपण घेणार आहोत शोल्डर. बघा, पूर्ण आधी एकदा मोजून पाहायचं आहे चेस्ट बरोबर आहे की कमी जास्त झाली, कारण पेपर कटिंगवर सगळं काय डिपेंड असतं. हे बघा, त्यानंतर आता आपल्याला घ्यायचं आहे शोल्डर किती आहे, 2.25 आणि 5.25 शोल्डर आलेले. बंद बाजूकडून शोल्डर आणि गळा घेतला आहे 2.25 आणि 5.25. त्यानंतर पुढचा गळा घेतलेला आहे 4.5चा, अर्धा इंच 5 इंच. आता पुढच्या गळ्याला आपण चौकोन करून घ्यायचा आहे. बघा, जिकडून पुढचा गळा आहे ती बंद बाजू आहे, तुम्ही बाजू लक्षात ठेवा. बंद बाजूकडून आपण गळा घेतलेला आहे. बंद म्हणजे ती मोकळी बाजू म्हणजे तिथं मोकळी. हे बघा, पुढचा गळा बंद बाजूकडून आहे आणि मोंढा मोकळ्या बाजूकडून आहे. मोकळी बाजू म्हणजे लेयरवर तिथं घडी नाही आहे. हे बघा, आता आपल्याला घ्यायचा आहे मोंढा. मोंढा घ्यायचा आहे 5, तर 5वर खून करायचे आहे आणि चौकोन करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपले 4 मापं झाले. पुढचा गळा, सॉरी उंची, पुढची उंची, मोंढा, चेस्ट आणि मागची उंची, पुढची उंची एवढे मेजरमेंट झालेलं आहे. त्यानंतर मोंढ्याला अर्धा इंच खून करून एक आकार द्यायचा आहे. अर्ध्याच्या पुढे 1 इंच, 0.75 इंचावर खून करून द्यायचे. असे 2 आकार घ्यायचे आहे. चौकोनपासून अर्धा इंच, अर्धा इंचापासून 0.75 इंच असे 2 खून झालेले आहेत. त्यानंतर पुढचा गळा 1 इंचावर खून करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपलं हे मेजरमेंट झालेलं आहे. त्यानंतर खालच्या साईडला आपल्याला क्रॉसपट्टी 3.5 आणि सॉरी 3 आणि 2.5 आणि 3चे टाकायचे. ह्या बाजूला 3चे टाकायचे आहे आणि दुसऱ्या बाजूला 2.5चे टाकायचे. अशा प्रकारे आपलं कट 3 ही गळ्याच्या बाजूने टाकायचे आहे आणि 2.5 ही मोंढ्याच्या बाजूने टाकायचे आहे. लक्षात असू द्या. आणि सरळ सरळ एक रेष ओढून थोडंसं गळ्याच्या बाजूला थोडासा तिरका आकार द्यायचा आहे. इतकी सोपी पद्धत आहे याची कटिंग करण्याची आणि मापं घेण्याची, तर तुम्ही नक्की ट्राय करा. 28 साईज परफेक्ट पेपर कटिंग आहे कटोरीची. हे बघा, त्यानंतर 2.5 इंचावर खून करून कटोरी किती ते 4 4 खून करून मोंढ्याच्या गळ्यापासून 2.5 इंच खून करून घेतलेले आहे. बघा, अशा प्रकारे आपले किती पटकन मेजरमेंट झालेले आहे. त्यानंतर आपला मागचा गळा आपण 15 ते 20 ते 25 मिनिटात पेपर कटिंग करून ब्लाऊज कट करू शकतो. इतकी सोपी पद्धत आहे. त्यानंतर मागचा गळा घेतलेला आहे 6.5 चौकोन करून घेतला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार मागचा गळा टाकू शकता. बघा, आपण शोल्डर 2.5 टाकलो होतं, तिथून 2.25 2.25च्याच बाजूने खून करून घ्यायचे आहे आणि चौकोन करून घ्यायचं आहे. तुम्हाला थोडंसं पेपरचं समजलं पाहिजे, पेपर बंद बाजू कुठून घेतली आहे, जेणेकरून तुम्हाला कुठं काही प्रॉब्लेम येणार नाही. व्हिडिओ कंटिन्यू करा, आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका. बघा चौकोनपासून 1 इंच खून केले. आता मागचा गळा आपण आपल्या आवडीनुसार काढू शकतात. आता आपण कट करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपण केला तरी चालतो, पण चला मी तुम्हाला दाखवण्यासाठी करून घेतलेला आहे. बघा आता इथं मोंडा आहे, 2 लेयरवर कट करून घ्यायचा आहे. जशी मेजरमेंट घेण्याची पद्धत सोपी आहे तशी कटिंगची पद्धत पण खूप सोपी आहे. बघा मुंड्याचा पहिला आकार कट केला, दुसरा आकार कट केला आहे बघा, आणि दोन्ही पेपर बाजूला केलेले आहेत. तर कसे कट केले आहे ते लक्षात असू द्या. आता आपल्या मागचा गळा पण आपण कट करून घेतलेला आहे बघा. ओके, तर इथं मागचा गळा झालेला आहे. त्यानंतर आता आपण क्रॉस पट्टी, कटोरी, पुढचा गळा सगळा कट करून घ्यायचा आहे बघा. आणि त्यानंतर आता आपल्याला त्यानंतर कटोरी वाढवायची आहे आणि भाई कटिंग करायची आहे. किती पटकन आणि झटकन बनतो. आणि ही पेपर कट तुम्ही लाईफ टाईम जर तुम्ही कार्डशीट पेपर काढून घेतली तर तुम्हाला लाईफ टाईमसाठी पण टिकते. त्या मुंड्याचा पहिला आकार पण कट करून घेतला आहे. अशा प्रकारे आपली इथपर्यंत कटिंग झालेली आहे. तुम्हाला समजलंच असेल इथपर्यंत कटिंग. त्यानंतर आता आपण कटोरी वाढवायची आहे पेपरवरती. मैत्रिणींनो इथपर्यंत तुम्हाला समजलं असेल, काही प्रॉब्लेम असेल तर कमेंटमध्ये नक्की विचारा. मी तुमच्या प्रश्नाला उत्तर देण्याचा नक्की प्रयत्न करते. तुम्हाला हे बेसिक बेसिक स्टेप जर कळाल्या तर तुम्हाला ब्लाऊज स्टिच करण्यासाठी खूप सोपं जातं. तुम्ही बेसिक पाया पक्का करत चला. ह्या चॅनलवर छोट्या छोट्या गोष्टी, छोट्या छोट्या ज्या स्टेप आहेत त्या सांगितलेल्या आहे. बघा आता एक पेपर घेतला आहे, त्यावर कटोरी ठेवून घेतलेले आहे. बघा कटोरी ठेवून घ्यायची आहे. त्यानंतर कटोरीचा जो शेप आहे तो काढून घ्यायचा आहे. कटोरी शेप काढून झाला आहे. दोन्ही बाजूने 1.5-1.5 इंच वाढवायचे आहे. आणि आता इथं बघा चेस्ट जर कमी असेल तर तुम्ही 1-1 इंच वाढू शकता, पण शक्यतो 1.5 इंचच वाढवायचे आहे, जेणेकरून कटोरी कमी जास्त पण होत नाही आणि काहीच नाही. त्यानंतर दोन्ही पण हे करून घ्यायचं आहे, जे आपण म्हणतो ना दोन्ही बाजूचे हे जॉईन करून घ्यायचे आहे. बघा तिकडे निमुळता करत जायचं, इकडून स्ट्रेट कट करायचं आहे. आता ह्या टोकापासून त्या टोकापर्यंत मेजरमेंट करून त्याचा मध्य काढलेलं, मध्यपासून 1.5 इंच खून करायचे आहे. मैत्रिणींनो किती सोपे आहे बघा कटोरी वाढवायची पद्धत, आणि तुम्हाला सहज समजेल. मी डिटेल व्हिडिओ पण कटोरीचा अपलोड केला आहे आपल्या चॅनलवर, तुम्ही नक्की एकदा जाऊन व्हिजिट करा.
अशा प्रकारे आपली कटोरी पण तयार झाली आहे. बघा किती सोपं आहे, फक्त दीड दीड इंचचे तीनच माप लक्षात ठेवायचे आहे आणि आपली कटोरी एकदम इझी आहे. तुम्ही 48 सगळ्यात मोठ्या मापाची कटोरी पण ह्याच पद्धतीनं कट करा, तुम्हाला लवकर समजेल आणि खूप सोपी आहे कटिंग करण्याची पद्धत. कारण एक दोन जणींनी मला असं विचारलं होतं कमेंटमध्ये की आम्हाला दिसत नाही, त्यामुळं मी तुम्हाला मोठ्या मार्कर पेननी तुम्हाला डायरेक्ट दाखवलेले आहे. तर आता मला वाटतं तुम्हाला समजलीच असेल. त्यानंतर आपला साईड पार्ट घ्यायचा आहे. साईड पार्ट घेतल्यानंतर बघायचं थोडी जास्त होत असेल तर कट करू, बघा जास्तच होते, थोडी कट करून घ्यायची आहे, थोडं सेप देऊन कट करून घ्यायचे आहे, जेणेकरून इथं आपला गळा ओढल्यासारखा वाटत नाही. जर आपण थोडं चिचको थोडासा छोटा वाटत नाही बघा, आणि कटोरी पण आपली छोटी किंवा मोठी होत नाही. अशा प्रकारे आपली कटोरी पण कट करून झाले. त्यानंतर आपल्याला करायचे आहे बाही कट. आता बाही हे बघा, आता हे कटोरी आणि साईड पार्ट बाजूला एवढे पार्ट आपले कटिंग करून झालेले आहे. त्यानंतर आपण बाही पण कट करून दाखवणार आहोत, तर तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करत राहा. एकाच व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळं काही शिकायला भेटणार आहे, डायरेक्ट ब्लाऊज स्टिचिंगपर्यंत. त्यानंतर बाही घ्यायची आहे, डबल फोल्ड घेतलेला पेपर घ्यायचा आहे. बाहीची उंची आहे 6 आणि चेस्ट घ्यायची आहे आपल्याला 8 घ्यायची आहे, कारण 7 आहे पण 8 घ्यायची आहे, लक्षात असू द्या. मी 8.5 घेतलेले आहे, जेवढे आपण चेस्ट घेतले आहे तेवढेच घेतलेले आहे. त्यानंतर बाही उंची घ्यायची, बाही उंची घेतलेली आहे मी या ठिकाणी 6, तर तुम्ही पण 6 घ्यायची आहे. एक लाईन वळून घ्यायची आहे. त्यानंतर 6मधून मी 3 इंच वजा 2.5 इंच किंवा 2.5 इंच वजा करायचे आहे. लॉंग बाहीसाठी 3 इंच वजा करायचे आहे. त्यानंतर लाईन वाढून घ्यायची आहे. लाईन वाढल्यानंतर पुन्हा उंचीच्या बाजूला 1 इंच खून करून आपण स्केलने सरळ लाईन ओढून घ्यायची आहे. त्यानंतर इकडून 2.5 इंच वजा केले, त्या बाजूने आपण 2 इंच खून करणार आहोत. 2 इंच खून करून घ्यायचे आहे अगोदर. नंतर उंचीच्या साईडला मध्य करायचा आहे आणि 0.75 इंचावर मध्य करायचा आहे. 0.75 इंचावर आपण खून करून घ्यायची आहे आणि सेप देऊन घ्यायचा आहे बाईला. ओके, त्यानंतर 1 इंच खून करायची आहे आणि ह्या बाजूला एक कट मारून घ्यायचा. आपला जेवढा दंड घेरा असेल तेवढं मारला तरी चालतो, पण तुम्ही 1 इंच कट करायचा आहे. नंतर तुम्ही केलं तरी पण चालतं. दंड घेर नंतर होतोच कमी. त्यानंतर आपली बाही 2 लेअरवर अगोदर कट करून घ्यायची आहे, नंतर सिंगल करायची आहे आणि एका लेअरवर पण कट करून घ्यायची आहे की जेणेकरून हा भाग पुढच्या बाजूला जातो. त्यासाठी इथं खोलवर भाग केलेला असतो, लक्षात असू द्या. अशा प्रकारे आपले पूर्ण कटिंग झालेले आहेत बघा. त्यानंतर आपण अस्तरवर कटिंग करणार आहोत. अस्तरवर झालं डायरेक्ट कपड्यावर कटिंग करणार आहोत. अशा प्रकारे आपला पूर्ण ब्लाऊज रेडी करणार आहे शिवण्यासाठी. तर बघा तुम्हाला इथपर्यंत समजलंच असेल, मी इतक्या सिंपल पद्धतीनं आणि स्टेप बाय स्टेप तुम्हाला सांगितलं आहे पूर्ण कटिंग. त्यानंतर मी अस्तर घेतलं आहे, अस्तरवर सगळे मापं टाकून घेतलेले आहे बघा. मापं टाकून घेतले आहे, लाईन करून घेतले आहे आणि लगेच कट करून घेतलेलं आहे, जेणेकरून आपल्याला पटकन ब्लाऊज आपला रेडी होईल. तर जवळजवळ ही 20 ते 25 मिनिटात आपली कटिंग प्लस ब्लाऊजवर कटिंग करून घेऊन, पेपरवर कटिंग करून घेऊन अस्तर cutting plus main fabric cutting होते. तर तुम्ही पण अशा पद्धतीने नवीन शिकत असाल तर पटकन बनते ही कटिंग आणि खूप कमी माप आहे, त्यामुळं तुम्ही घाबरण्याचं काहीच काम नाही. फक्त कटिंग व्यवस्थित करा आणि ब्लाऊज खूप छान फिटिंगमध्ये बसतो. शिवल्यानंतर मला पण सांगत चला की ब्लाऊज बसला वगैरे, तर काही प्रॉब्लेम असेल रिलेटेडबद्दल तर शिलाई रिलेटेडबद्दल तर सांगत चला. अशा प्रकारे आपले हे अस्तर कट करून झाले आहे. जेवढे आता हे छोटं माप आहे त्यामुळे कुठं पण ॲडजस्ट होऊन जातं, पण मोठ्या मापाला थोडा प्रॉब्लेम येतो. कारण बघा पहिल्यांदा बॅक पार्ट टाकायचा आहे, नंतर साईड पार्ट, नंतर कटोरी, दुसऱ्या बाजूला क्रॉस पट्टी आणि बाही, अशा प्रकारे आपण ॲडजस्ट करायचं आहे. जशी कटिंगची पद्धत सोपी आहे तशी स्टिचिंगची पद्धत पण खूप सोपी आहे. तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा, आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करत चला. कारण मैत्रिणींनो व्हिडिओ बघतात पण सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे सबस्क्राईब करत चला. कारण वेळात वेळ काढून तुमच्यासाठी हा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न आहे, माझा प्रामाणिक प्रयत्न आहे की तुम्हाला पण ब्लाऊज यावा, ते पण घर बसल्या. कटिंग पण कोणत्याही मापाच्या तुम्हाला करता यावा, कारण आपण ऑनलाईन बघतो कटिंगची जे पेपर कटिंगचे रेट आहे ते किती आहे, त्यामुळे तुम्हाला येत असेल तुम्ही कोणत्या साईजची कोणत्या पण कस्टमरची कटिंग करू शकता. त्यामुळं तुम्ही कटिंग आधी ब्लाऊज शिकण्या अगोदर ब्लाऊज कटिंग करायला शिकलात तर ब्लाऊज शिकण्याचं खूप सोपं आहे. त्यानंतर आपण तिरकस पट्ट्या, कमरपट्ट्या आणि ज्या आयपट्टी, हुकपट्टी लागते त्या पण कट करून घ्यायच्या आहेत. तर मैत्रिणींनो तुम्हाला ही पद्धत आवडली तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि खरंच इतकं स्टेप बाय स्टेप मी सांगितलं आहे. ब्लाऊज मेजरमेंट कसं घ्यायचं त्यापासून तर तुमचा पूर्ण ब्लाऊज कटिंग कसा करायचा तो सांगितला आहे. त्यामुळं तुम्ही चॅनलला थोडी महत्त्वाची माहिती वाटत असेल प्लीज सबस्क्राईब करत चला, कारण सबस्क्राईब करायला काही आपल्याला चार्ज पडत नाही, त्यामुळं सबस्क्राईब करत चला. आणि जास्तीत जास्त ज्या महिलांना खरंच टेलरिंगची गरज आहे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोचवत चला. अशा प्रकारे आपली अस्तरची कटिंग झालेली आहे. आता मेन फॅब्रिकची कटिंग करायची आहे. बघा, जेव्हा आपण फॅब्रिकची कटिंग करतो तेव्हा नेहमी ब्लाऊज उलटा सुईचा समजून घ्यायचा आहे, कारण उलटी बाजू नेहमी फ्रेश दिसत असते आणि सुलटी बाजू त्याचे पूर्ण असे धागे धागे निघल्यासारखे दिसतात. आणि जेव्हा आपण ब्लाऊज अस्तर कटिंग करायला घेतो ते अगोदर प्रेस करूनच घ्यायचे आहे, कारण इथं लाईट नसल्यामुळे मी अस्तर प्रेस केलं, पण मेन फॅब्रिक आहे ते प्रेस केलेलं नाही, पण थोडंसं हाताने प्रयत्न करा. त्यानंतर आपण बाही वगैरे कट करून घ्यायचे आहेत. बघा, बाही आता इथं कॅमेरा तर हलते त्यामुळं एवढं काही समजलं नाही, पण आपण बाही कट करून घ्यायची म्हणजे जसे अस्तर टाकले तसेच मेन फॅब्रिकवर टाकायचे आहे आणि कट करून घ्यायचे आहे. ते कॅमेऱ्यात आता लहान मुलांनी हलवल्यामुळे तो साईडला गेलेला आहे. जसे आपण अस्तर अटॅच केले तसंच हे अस्तर कटिंग केलं तसंच मेन फॅब्रिकवर ठेवायचं आहे आणि कट करून घ्यायचं आहे. आता मी पहिल्यांदा बाही काठाच्या बाजूने बाही कट करून घेतलेली आहे, तर बाही झालेली आहे. त्यानंतर मी जेव्हा कट करते तेव्हा अस्तर आणि बाही लगेच एकमेकावर ठेवून घेते, कारण शिवायला घेतल्यावर उलटे पालटे व्हायला नको. त्यामुळं मी शक्यतो जेव्हा कट करते तेव्हाच कटोरी आणि बाही ते सगळं एकावरती एक ठेवून घेते. जर तुम्हाला खरंच ही पद्धत आवडली असेल तर प्लीज सबस्क्राईब करत चला. आणि याची तुम्हाला जर स्टिचिंग पण पाहिजे नसेल तर कमेंटमध्ये विचारा, मी स्टिचिंगचा पण व्हिडिओ बनवत चलल. हा अस्तरचा ब्लाऊज आहे बघा, तर इथं कट केलेला आहे हा भाग. त्यानंतर असे सगळे पार्ट कट करून घ्यायचे आहे. पहिल्यांदा मागचा पार्ट कट करायचा आहे, त्यानंतर साईड पार्ट, त्यानंतर क्रॉस पट्टी, त्यानंतर कटोरे, त्यानंतर बाही, अशा प्रकारे स्टेप बाय स्टेप कट करत चालू. आता इकडं कॅमेरा दुसरीकडे गेला त्यामुळे एवढं काही समजत नाही. कापड गेलं आहे मागं आणि अस्तर आलं आहे पुढं, अशी गंमत झाली आहे. तर तुम्ही समजून घ्या. तसेच मी बाकीचे पण व्हिडिओ भरपूर अपलोड केले आहे कटिंग कशी करायची, तिथं क्रॉस पट्टी वगैरे कट करत आहे, पण आता कॅमेरा डायरेक्ट कापड दिसत आहे. पण तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी नक्की प्रयत्न करेल आणि बाकीचे पण अस्तर कसे कट करायचे बाकीचे व्हिडिओ आहेतच. आता या 28 साईजचा ब्लाऊज पीस आहे, त्यामुळे कुठे पण ॲडजस्ट होऊन जातो. ब्लाऊज पीस भरपूर मोठा आहे, त्यामुळं अशा प्रकारे आपण कटिंग पूर्ण करून घेणार आहोत. आणि जेव्हा आपण कटिंग करतो तेव्हाच सुईच्या बाजू उलट्या बाजू करून घ्यायच्या आहे, जेणेकरून आपल्याला शिवायला खूप कमी टायमात आपण अस्तरचा ब्लाऊज शिवतो. तर पुढच्या 10-15 मिनटात आपण अस्तरचा ब्लाऊज शिवतो. इतकी सिंपल पद्धत आहे तर तुम्हाला सांगते. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करत चॅनलवर छोटे छोटे प्रत्येक साईजच्या catori paper cutting available आहे. प्रेस कट, फोर टक्स कटोरी. तुम्ही जेव्हा एक एक पार्ट कट करते आहे तेव्हाच मी तुम्हाला दाखवत चालते आहे. आणि जेव्हा आपण अस्तर कट करतो तेव्हा आपण प्रेस करून ठेवायचं आहे, जेणेकरून आपलं मागे पुढं होत नाही सुई. आणि तेव्हाच आपण उलट बाजू सुई सुलट बाजू करून घ्यायची. आणि अस्तर आणि मेन फॅब्रिकसोबत कट करायचं नाही. कधी कधी काय होतं आपल्याला डिझाईन वगैरे लागते, त्यामुळं आपण आधी अस्तर कट करून घ्यायचं तर नंतर मेन फॅब्रिकवर ठेवून कट करायचं आहे बघा. तर मी आज जेव्हा पण कटिंग करते तेव्हा सगळे पार्ट सुईचे ठेवून घेते, म्हणजे आपल्याला कटिंग स्टिचिंग करायला पण खूप सोपं जातं आणि पटपट होतात अस्तर जोडून एकमेकाला, अस्तर आणि मेन फॅब्रिक. तर कसा वाटला हा व्हिडिओ मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला ही पद्धत समजली का ते पण सांगा. आपण मापी कशी घ्यायची, कटोरी कशी वाढवायची ते सगळं एक्सप्लेन केलेलं आहे. त्यामुळं तुम्ही नक्की चॅनलला जाऊन व्हिडिओ संपूर्ण बघितला आहे तर त्याबद्दल तुमचे खूप आभार. ज्या मैत्रिणींना खरंच गरज आहे त्या मैत्रिणींना माझे व्हिडिओ शेअर करत चला, जेणेकरून त्यांना पण शिवणकामाबद्दल थोडासा आनंद निर्माण होईल. कारण इतकी सिंपल स्टेप आहे, पटकन ब्लाऊज इझी पद्धतीनं तुम्ही शिवू शकतात. तर व्हिडिओ आवडला, अशा प्रकारे पूर्ण कटिंग झाले आहे. व्हिडिओ आवडला तर चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नेक्स्ट व्हिडिओ पण थोड्याच नेक्स्ट ब्लॉगमध्ये अपलोड होणार आहेत. धन्यवाद.